आता ऐकूया शबरीची पुढची गोष्ट. मातंग ऋषींच्या आश्रमात अनेकांची सेवा करत शबरीचे दिवस आनंदात जात होते. पण एके दिवशी मातंग ऋषींना भगवंतांकडून समाधीचा संदेश मिळाला. पुढील दोनच दिवसात ऋषीमुनी आपल्याला कायमचे सोडून जाणार हे समजताच आश्रमातील सर्वजण दुःखी झाले. छोटीशी शबरी अस्वस्थ झाली. काय करावे तिला कळेना. अखेरीस न राहून तिने मुनींना प्रश्न केला, ऋषीवर्य, आता माझे काय होणार? माझा उद्धार व्हावा यासाठी मी काय करू? गुरुजींनी तिच्या मस्तिष्कावर आपला हात ठेवला आणि मोठ्या प्रेमाने म्हणाले, बाळा, काळजी करू नकोस. तुझ्या उद्धारासाठी प्रभू श्रीराम स्वतः इथे येतील. त्यानंतर सर्वांचा निरोप घेऊन मुनी निघून गेले. मुनींच्या जाण्याने मात्र शबरी खूप दुःखी झाली. तिला एकाकी वाटू लागलं. रात्री उशिरा ती झोप लागणार इतक्यातच तिच्या मनात विचार आला, रात्री उशिराने प्रभू राम आले तर आमची भेट कशी होणार? त्यांच्या येण्याची नेमकी वेळ ठाऊक नसल्याने ती अस्वस्थ झाली. त्यांची वाट पाहत रात्रभर जागीच राहिली. पहाट होताच प्रभूंच्या स्वागतासाठी तिने आवराआवर सुरू केली. तिच्या कुटीबाहेर परिसर झाडून स्वच्छ केला. त्यानंतर प्रभूंच्या आगमनापूर्वी स्नान उरकण्यासाठी ती झऱ्याकडे गेली. श्रीरामांच्या स्वागतासाठी तिची लगबग सुरू झाली. प्रभूंना बसण्यासाठी आसन, सुगंधित फुले, पांढऱ्या शुभ्र फुलांचा हार, ताजी रसाळ फळे, सारं काही सज्ज झालं. पण प्रभू राम येईनात. तो दिवस सरला आणि त्यानंतर प्रत्येक दिवस हाच नेम सुरू झाला. आजपर्यंत तिने श्रीरामांना पाहिले नव्हते, त्यामुळे मनातल्या मनात ती त्यांचे चित्र रेखाटायची आणि मनातच त्यांची पूजा करायची. मात्र तिची ही भक्ती पाहून आश्रमात आश्चर्य व्यक्त केले जायचे. आश्रमात आलेली चिमुरडी शबरी वयात आली. मात्र वयाच्या मानाने तिची भक्ती हजार पटीने वाढली. आश्रमातील सख्यांसोबत दिवस सरत असले तरी परिसरातील अनेक ऋषींकडून भिल्लाची लेक म्हणून तिची हेटाळणी होत होती.
अनेकदा तिला तळ्यातलं पाणी नेण्यास मनाई केली तर कधी तिच्यावर आरोपही केले जायचे, पण तिच्या भक्तीत काडी मात्रही फरक पडला नाही. त्यातच रोजचा दिवस उगवायचा तो केवळ श्रीरामांच्या ओढीने. ध्येय निश्चित असलं की मग मार्गातले काटेही टोचत नाहीत, ही शबरीने दिलेली सर्वात मोठी शिकवण म्हणावी लागेल. तारुण्यही सरलं आणि पाठोपाठ म्हातारपण आलं. शरीर थकलं, चेहऱ्यावर सुरकुत्या दिसू लागल्या, दृष्टी कमी झाली, हात थरथरू लागले, पण मन मात्र अजूनही रामांच्या प्रतीक्षेत चीर तरुण होतं. त्या काळी न आजच्यासारखं घड्याळ होतं न कॅलेंडर, त्यामुळे किती वर्ष सरली, किती सूर्य मावळले याची गणनाच नाही. पण शबरीला याची पर्वा नव्हती. या वयातही स्वच्छतेचा नेम ती चुकवत नव्हती. आश्रमातील प्रत्येक जण तिला विश्रांती घेण्याची विनंती करायचा. प्रत्येक जण तिला कामात हातभार लावण्यासाठी धडपड करायचा. मात्र प्रभू श्रीरामांच्या स्वागतासाठी आपल्याच हातून सारी तयारी व्हावी हा अट्टहास तिने कधीच सोडला नाही. पुढे काय घडले, प्रभू श्रीराम शबरीला भेटायला आले की नाही, हे आपण जाणून घेणार आहोत पुढच्या गोष्टीमध्ये.